चोरी करण्यासाठी आलेल्या चोरट्यांनी घराचा दरवाजा पेटवून घरात प्रवेश केला आणि चोरी करून झाले पसार. शहापूर तालुक्याच्या आवरे गावातील हरिदास शेलवले हे आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी गावातील राहते घर बंद करून शहापूर येथे राहायला गेले होते. त्याचा फायदा घेत रात्रीच्या वेळी चोरट्यांनी घराच्या पाठीमागून जाऊन दरवाजा बंद असल्याने तो तोडण्यासाठी आग लावून पेटवून दिला व घरामधील कपोट खोलून एक सोन्याची गंठण, चैन व एक अंगठी असा साधारण 2.5 लाखाचा ऐवज घेऊन चोरटे पसार झाले आहेत. लाकडी बांधकाम असलेल्या घराचा दरवाजा पेटवून चोर चोरी करून पसार झाले असून लाकूड काम असलेल्या घराला सुदैवाने आग लागली नाही, त्यामुळे रात्रीच्या वेळी मोठी हानी टळली, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. या अगोदर काही दिवसांपूर्वी चोरट्यांनी याच घराची पाठीमागील वरच्या भागाची खिडकीची काच फोडून घरात चोरी करण्याचा प्रयत्न केला होता, तो निष्पन्न ठरला होता. मात्र आता थेट दरवाजा पेटवून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करून चोरीचा डाव सफल केला असल्याने या घटनेने आवरे गावातील नागरिक भयभीत झाले आहेत व गावात CCTV लावण्याची ग्रामस्थ मागणी करत आहेत.